भाऊ का सांगला विजयाबद्दल ओम सायराम मी विजयाबद्दल एवढं सांगेल की माझ्या प्रभागातील नागरिकांनी जो माझ्यावर दाखवलेला विश्वास आणि दाखवलेलं प्रेम हे सर्वात मोठा विजयाचा वाटा आहे त्यांना जर माझ्यावर विश्वास दाखवला नसता आणि माझ्याविरुद्ध त्यांना जर अविश्वास दाखवला असता तर फार लोक माझ्याविरोधात उभे राहिले असते पण सातत्याने नागरिकांनी दिलेला साथ वाडातल्या भुसावळ शहराच्या नागरिकांनी दिलेला साथ पक्षाचे साथ आणि पक्ष सोडून अजून असे हितचिंतक मित्रमंडळी एवढे आहे की त्यांनी सर्वांनी मला मदत केली ह्या निवडणूक जिंकण्यामध्ये परंतु मी सर्वात आधी वाड्यातल्या नागरिकांचा आभार मानेल तो भुसावळ शहरामध्ये जर नगरात जसे सीट आपली असती तर बिनवरच निघाले असती ना तो आता या एवढं सांगेल सांगाल मी या ईश्वरी एवढं सांगेल की गेल्या तीस वर्षापासून मी राजकारणात आहे निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून माझी ओळख आहे मी गेल्या दहा वर्षामध्ये संतोष भाऊ चौधरींचं काम केलं तेव्हा त्यांच्यासोबत निष्ठावंत होतो मी नाथाभाऊ खडसे